वीज अंगावर पडून बैलजोडीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना माजलगाव तालुक्यातील गुजरवाडी येथे घडली असून सदर घटना शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यावेळी घटनास्थळी तहसील प्रशासनाने येऊन सदरील घटनेचा पंचनामा केला, अशी माहिती आज रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना तहसील प्रशासनाने माहिती दिली आहे. गेल्या दोन चार दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाने डोके वर काढले. काही भागामध्ये बीड जिल्ह्यात पावसाने चांगलीच हजेरी लावली. याच दरम्यान विजांचा कडकडाट होताना दिसून आला. माजलगाव तालुक्यातील गुजरवाडी येथे काल शनिवारी गुजरवाडी शिवारात पात्रूड गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तरमध्ये शेतकरी राजाभाऊ परशुराम नावडकर यांची बैलजोडी शेतात बांधावर चरत होती. मात्र मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि पावसाने विजेच्या गडगडाटासह जोरदार हजेरी लावली. त्यांनी शेतकऱ्यांच्या बैलजोडीवर वीज कोसळली आणि दुर्दैवाने बैलजोडीचा मृत्यू झाला. यामध्ये शेतकऱ्यांच्या लाखोंच्या पशुधनाचे नुकसान झाले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी तहसीलदार संतोष रुईकर यांनी येऊन घटनास्थळी भेट दिली आणि सदर घटनेचा पंचनामा केला. तसेच याची शासन दरबारी नैसर्गिक आपत्तीची नोंद करण्यात आली.